निवडणुकीमध्ये अमरावतीतून भाजपच्या नवनीत राणांचा दारुण पराभव झालाय. काँग्रेसच्या बळवंत वानखेडेंनी नवनीत राणांचा पराभव केलाय आणि नवनीत राणांच्या पराभवामुळे आता त्यांचे पती रवी राणांच्या उमेदवारीला भाजपमधून विरोध होऊ लागलाय. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपा आणि रवी राणांमध्ये वाद पेटण्याची शक्यता नाकारता येत नाही. लोकसभा निवडणुकीत नवनीत राणांना पराभवाचा सामना करावा लागलाय. खरं तर अमरावती लोकसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीपूर्वी बरंच राजकारण झालं. ऐन लोकसभा निवडणुकीपूर्वी नवनीत राणांनी राष्ट्रीय युवा स्वाभिमान पार्टीतून भाजपमध्ये प्रवेश करत लोकसभेचं तिकीट मिळवलं. खरं तर उपमुख्यमंत्री फडणवीसांनी अमरावती लोकसभेची निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. नवनीत राणांसाठी पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी प्रचार सभाही घेतल्या होत्या, पण त्यांनाही नवनीत राणांचा पराभव रोखता आला नाही. महाविकास आघाडीच्या बळवंत वानखेडेंपुढे राणांचा निभाव लागला नाही. नवनीत राणांच्या या पराभवाची स्थानिक भाजप नेत्यांनी चांगलीच धास्ती घेतल्याचं पाहायला मिळतंय. आगामी विधानसभा निवडणुकीत बडनेरा विधानसभेतून रवी राणांना पाठिंबा देण्यास स्थानिक भाजप नेत्यांनी विरोध केलाय.
विद्यमान आमदार जे रवी राणा आहे ते आमचे मित्र पक्षामध्ये आहे, परंतु सर्व कार्यकर्त्यांची ही भावना आहे की त्यांना उमेदवारी न देता भारतीय जनता पार्टीच्या जे निष्ठावंत कार्यकर्ते आहे यांना उमेदवारी द्यावी आणि आम्ही त्या उमेदवाराला प्रचंड बहुमतांनी निवडून आणू.
आमदार रवी राणा यांच्या बडनेरा विधानसभा मतदारसंघात बुधवारी भाजपची बैठक झाली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीत मंथन झालं. यावेळी आमदार रवी राणा यांना विधानसभा निवडणुकीत पाठिंबा अथवा उमेदवारी देऊ असा सूर भाजप नेत्यांनी आळवला. एवढंच नव्हे तर तसा ठरावही भाजपनं वरिष्ठांना पाठवलाय.
आता नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला मोठ्या प्रमाणात तिथे लीड मिळालेला आहे नवनीत राणा उमेदवार असताना. तर तो आधार घेऊन स्थानिक जे बडनेराचे नेते आहे भाजपचे, त्यांनी असा आग्रह धरलेला आहे का इथे भाजपने आपला जनाधार आणखी भक्कम करण्यासाठी विधानसभेमध्ये आपला उमेदवार दिला पाहिजे. एका दृष्टीने आणि सांख्यिकी दृष्टीने जर पाहिलं तर त्यांची मागणी न्याय्य वाटते.
स्थानिक भाजप नेत्यांच्या विरोधामागे लोकसभेतील मतांचं गणित आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत नवनीत राणांना बडनेरा विधानसभा मतदारसंघातून 24,000 मतांची आघाडी मिळाली आहे. तर मागच्या दोन लोकसभा निवडणुकीत बडनेरातून नवनीत राणांना आघाडी घेता आली नव्हती. त्यामुळेच स्थानिक भाजप नेत्यांनी रवी राणांच्या संभाव्य उमेदवारीला विरोध केलाय. विधानसभा निवडणूक तोंडावर आली आहे, त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांना विधानसभेचे वेध लागले. बडनेराचे आमदार रवी राणा हे महायुतीसोबत आहेत, त्यामुळे विधानसभा निवडणुकीत बडनेराची जागा रवी राणांच्या वाट्याला जाण्याची शक्यता आहे. पण स्थानिक भाजप नेत्यांनी आत्तापासूनच राणांच्या संभाव्य उमेदवारी विरोधात मोर्चा उघडलाय. त्यामुळे बडनेरा विधानसभेवरून महायुतीत वाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Sanjay Shende, news 18 Lokmat, Amravati.